काय मस्त असे आपले झालेले आहेत बघा फिंगर्स, एकदम कुरकुरीत असे बघा, आतून एकदम पोकळ झालेले आहेत, एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. मी तुम्हाला बघा आवाजावरून सुद्धा समजत असेल, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात, खायला सुद्धा एकदम चविष्ट होतात. नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. माझे एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शाबू आणि बटाट्याचे फिंगर्स बनवण्यासाठी आपण इथं घेतलेलं साहित्य बघा. एक वाटी शाबू भिजवून घेतलेला आहे. शाबू असा रात्रभर भिजवून घेतला आपण, जसा खिचडीसाठी भिजवतो ना त्याचप्रमाणे आपण खिचडी भिजवून घेतलाय. बघा मऊसूत झालेला आहे आपला शाबू. आणि इथं दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि कच्ची मिरची थोडीशी बारीक करून घेतली आहे इथं, मोठी जाडसरच. शाबू इथं प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता आपण बटाटे खिसून घेऊ ह्याच्यावरच. बटाटे असे खिसून घ्यायचे छोट्या खिसणीने किंवा मॅश करून घेतले तरी पण चालतं. खिसणीनं खिसून घेतल्यामुळं ना एकदम मऊसूत असे एकदम होतात बघा, त्याच्यामुळं आपण इथं खिसणीवर खिसून घेऊया. बटाटा मी इथं खिसून घेतला, त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. अगोदर ना आपण हे मीठ टाकून सगळं मिक्स करून ना थोडंसं मॅश करून चांगलं चुरून घ्यायचं आहे बघा, एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलं, एकजीव करून घेतलं आहे मीठ आणि शाबूचा. आता ह्याच्यामध्ये टाकूया शेंगदाण्याचा कूट, मिरची. आता आणखीन हे आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळं आपण मिक्स करून घेतलं, एकजीवपणा सुद्धा करून घेतलेला आहे. आणि तुम्ही उपवासाला जिरं वगैरे खात असाल तर टाकलं तरी चालतंय बघा. जसं शाबू वड्यासाठी आपण मिश्रण करतो ना तसंच सेम असं मिश्रण आहे, पण हे आपण जे फिंगर्स बनवणार आहोत ते असे लांब लांब करायचे, ते एकदम कुरकुरीत होणार आहेत, चवीला एकदम कुरकुरीत. शाबू वडा असतो ना तो तळल्यानंतर थोड्या वेळाकरता कुरकुरीत राहतो आणि थोड्या वेळाने नरम पडतो, तेलकट होतो. हाताला थोडंसं तेल लावून घेतलंय आणि आता आपण करायला घेऊया. बघा तुम्हाला जेवढे मोठे लहान मोठ्या आकाराचे करायचे तसे करायचे. शाबू वडा जो करतो तो आपण गोल करतो आणि चपटा करतो बघा. तर असे आपण फिंगर्स करून घ्यायचे, एकदम जास्त जाडीचे करायचे नाहीत बघा, 1 सेंटीमीटर जाडीचे असे करायचे आहेत. असे सगळे आपण करून घेऊया अगोदर आणि मग तळूया.
ह्या पद्धतीने असे फिंगर्स म्हणजे एकदम कुरकुरीत होतात बघा. शाबू वडा जो आहे ना तो परत नरम पडतो. सगळे फिंगर्स आपण इथं करून घेतलेले आहेत, तर आता आपण तळून घेऊया. ते तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल पण चांगलं आपलं गरम झालंय. आता आपण तळून घेऊया. बघा आपण तेल किती ठेवलंय त्या हिशोबाने ना एक 5-6 आपण टाकायचे आहेत आणि गॅस आपला कमीच ठेवायचा आहे. गॅस आपण मोठा करायचा आणि एखादं मिनिटभर आपण सेट झाल्याशिवाय चांगलं हलवायचं नाही बघा, लगेचच हलवायचं नाही. एखादं मिनिटभर झालं की बघा सहज लगेच हे होतात, उलटा पालटा करायचं आपण हलवून घ्यायचं. लगेच झारा किंवा उलटणं घालायचं नाही, हलक्या हाताने आपण अशा मोकळ्या करून घ्यायच्या. बघा मोकळ्या झालेल्या आहेत, काय मस्त दिसत आहेत बघा. तर दोन्ही बाजूने एकसारखं आपण चांगलं हलवून ह्याला कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घ्यायचं आहे, चांगलं गोल्डन रंग येईपर्यंत. बघा आपले फिंगर्स चांगले भाजले ना की गॅस मोठा करायचा आणि एखादा मिनिटभर ना फास्ट गॅस करून ना असे हलवायचे, म्हणजे कुरकुरीत होतात बघा. आणखीन आवाजावरून तर तुम्हाला समजत असेल एकदम कुरकुरीत आणि टेस्टी बघा लागतात, चवीला सुद्धा खूप छान असे लागतात, कुरकुरीत होतात, आतून पोकळ होतात. आता आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. सगळे फिंगर्स आपण ह्याच पद्धतीने कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी आपले फिंगर्स हे करून तयार झालेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.